एक असा माणूस ज्याला घरच्या बिकट परिस्थितीमुळे कॉलेजचं शिक्षण अर्धवट सोडावं लागलं, पण काही वर्षातच त्याने इतके पैसे कमवायला सुरुवात केली की दर महिन्याला नोटांचे बंडल बांधण्यासाठी त्याला रबर बँडवरच दोन लाख रुपये खर्च करावे लागायचे. एकदा त्याच्या मुलीला थंडी वाजत होती म्हणून त्याने जवळपास करोडो रुपयांच्या नोटा फक्त शेकोटीसाठी जाळल्या होत्या. एवढंच काय, त्याच्याकडे इतके पैसे आले होते की त्याच्या कमाईतले दहा टक्के म्हणजे जवळपास सतरा हजार कोटी रुपये उंदरांच्या कुरतडण्यामुळे किंवा बुरशी वगैरे लागल्यामुळे खराब व्हायचे. हे ऐकायला जरा जास्त वाटत असेल, पण मी ज्याच्याबद्दल बोलतोय त्याच्यासाठी हे खूप कमी आहे. मी बोलतोय जगातला आत्तापर्यंत सगळ्यात मोठ्या ड्रग माफियाबद्दल, किंग ऑफ कोकेन Pablo एस्कोबारबद्दल. एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा जगातला सगळ्यात मोठा ड्रग माफिया आणि श्रीमंत माणूस कसा बनला हे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. columbia च्या एका छोट्याशा खेड्यात एक डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला पॅब्लो एस्कोबारचा जन्म झाला. एक डिसेंबर ही तारीख लक्षात ठेवा, ती महत्त्वाची आहे. खरं तर पॅब्लोचं स्वप्न होतं की तो अभ्यास करून देशाचा प्रेसिडेंट बनेल, पण त्याचे वडील शेतीतून इतके पैसे कमवू शकत नव्हते की पॅब्लोला शिक्षण देता येईल. त्याची आई स्कूल टीचर होती, त्यामुळे तिच्या पैशांवरच पॅब्लोचं शाळेतील शिक्षण कसंबसं झालं. पण मग पुढे कॉलेजची महागडी फी त्याच्या कुटुंबाला परवडणारी नव्हती. मग पाब्लो एमिलिओ एस्कोबार गवेरियानं कुटुंबाची परिस्थिती पाहिली, त्यामागचं कारण समजून घेतलं आणि एक शपथ घेतली की मी वयाच्या बावीसव्या वर्षी करोडपती बनवून दाखवणार. जर त्याने हे कोणाला तेव्हा बोलून दाखवलं असतं तर लोकांना वाटलं असतं तो ढगात गोळ्या मारतोय, पण तो खरंच हे करणार होता. पाब्लोनं कॉलेजच्या वेळीच गुन्हेगारीच्या जगात पाऊल ठेवलं. पैसा कमवण्यासाठी तो स्मशानात जायचा आणि तिथल्या कबरींवरचे दगड चोरून विकायचा. पण यातून फार पैसे मिळत नव्हते, म्हणून त्याने लक्झरी गाड्या चोरायला सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पाब्लोने एक गाडी चोरली, ज्यामुळे तो पहिल्यांदा तुरुंगात गेला. त्याने गुन्हेगारीची सुरुवात गरिबीमुळे केली होती, पण आता त्याला यातून पैसे कमवायला मजा येत होती. तुरुंगात त्याने विचार केला की असं काहीतरी करायला हवं ज्याने एकाच वेळी खूप सारे पैसे मिळतील, आणि त्याच्या डोक्यात विचार आला किडनॅपिंगचा. जेलमधून बाहेर आल्यानंतर त्याला एक मोठं टार्गेट मिळालं. त्याने एका मोठ्या कोलंबियन बिझनेसमॅनला किडनॅप करायचा प्लॅन बनवला आणि त्याने मोठी हिंमत दाखवत एकट्याने त्या बिझनेसमॅनच्या सिक्युरिटीशी दोन हात करत त्याला किडनॅप केलं. त्याने त्याच्या कुटुंबाकडून पन्नास हजार डॉलर्सची खंडणी मागितली आणि ती त्याला मिळाली सुद्धा. या मोठ्या किडनॅपिंगनंतर कोलंबियन गुन्हेगारी जगतात त्याची दहशत पसरली. थोडक्यात सर्वांना कळालं की मार्केटमध्ये नवा भाई आलाय. लवकरच संपूर्ण columbia मध्ये तो पॉप्युलर किडनॅपर झाला. जेव्हा त्याचं हे किडनॅपिंग करिअर सुरू होतं तेव्हा त्याला व्हाईट पावडरबद्दल म्हणजे कोकेनबद्दल कळालं. त्याला कळालं की दहा किडनॅपिंगमधून जेवढा पैसा मिळतो तेवढा पैसा तर एका छोट्या कोकेनच्या पॅकेटच्या डिलिव्हरीतून मिळतो. हा धंदा शिकण्यासाठी तो एका ड्रग डिलिंगच्या गँगमध्ये सामील झाला आणि मोठमोठ्या ड्रग डीलर्ससोबत काम करू लागला. एकदा चौदा किलो ड्रग्ज डिलिव्हर करताना त्याचं एका ड्रग माफियाशी भांडण झालं. त्याचं नाव होतं फॅबिओ रेस्ट्रोपो, मेडेलिनमधला सगळ्यात शक्तिशाली ड्रग लॉर्ड. फॅबिओने पाब्लोची लायकी काढली होती. तेव्हा पाब्लोला राग आला. त्याने फॅबिओला कॉलर धरून मारहाण केली. तिथे दहा बारा लोक होते, पण पाब्लो एकटाच त्यांच्याशी भिडला. रागाच्या भरात त्याने बंदूक उचलली आणि फॅबिओला ठार केलं.
हा पॅब्लोचा पहिला खून होता. इतक्या मोठ्या ड्रग माफियाला मारल्यामुळे त्याचं ड्रग इंडस्ट्रीत नाव झालं. पाब्लो कोकेनच्या धंद्यात इतक्या झपाट्याने पैसे कमवू लागला की त्याचा दबदबा सगळीकडे पसरला. मार्च एकोणीसशे शहात्तरमध्ये त्याने पंधरा वर्षाच्या मुलीशी लग्न केलं. त्याच वर्षी त्याने मेडेलिन कार्टल नावाची गँग तयार केली. पाब्लो हा पहिला ड्रग डीलर होता जो थेट अमेरिकेच्या सीमेत घुसून ड्रग्ज विकायचा. हळूहळू अमेरिकेतील लोकांना कोकेनचं इतकं व्यसन लागलं की पॅब्लोचं कार्टेल महिन्याला सत्तर ऐंशी टन कोकेन यू एस एमध्ये विकू लागलं. मग काय, लहानपणी त्याने घेतलेली शपथ त्याने पूर्ण केली होती. ऐंशीच्या दशकात पाब्लो इतका श्रीमंत झाला की त्याच्याकडे वीस हेलिकॉप्टर्स, दोन पाणबुड्या आणि बत्तीस ट्रक होते. त्याच्याकडे एकशे बेचाळीस विमानं होती जी ड्रग स्मगलिंगसाठी वापरली जायची. तो पायलटला एका फ्लाईटसाठी एक लाख डॉलर्स द्यायचा. म्हणजे त्या काळात पायलटला पर फ्लाईट आठ लाख रुपये मिळायचे. त्या काळात columbia त फक्त दोन लेअर जेट होते, त्यापैकी एक पाब्लोकडे होतं. हे जेट तो स्वतः उडवायचा. त्यात ढिगभर कॅश आणि कोकेन असायचं. हे विमान columbia तून यू एस एला ड्रग डिलिव्हर करायचं. ड्रग्ज तस्करीत तो इतका हुशार होता की कोणी विचारसुद्धा करू शकत नाही अशी तो स्मगलिंग करायचा. काही काळ तो माशांच्या पोटात कोकेन ठेवून तस्करी करायचा, पण ही माहिती लीक झाल्यामुळे माल पकडला जायचा. मग त्याने नुकसान टाळण्यासाठी आणि पोलिसांना चकमा देण्यासाठी एक आयडिया शोधली. तो काय करायचा, आपण जी जीन्स घालतो ती जीन्स कोकेनच्या लिक्विड सोल्युशनमध्ये बुडवायचा. मग सुकलेली जीन्स बॉक्समध्ये पॅक करून एक्सपोर्ट करायचा. दुसऱ्या देशात त्याचे लोक जीन्स केमिकलमध्ये बुडवून कोकेन काढायचे. ही ट्रिक बराच काळ चालली, पण ही माहितीसुद्धा लीक झाली. मग त्याने काय केलं, त्याने जीन्स एक्सपोर्ट करणं सुरू ठेवलं. फक्त कोकेन आता जीन्समध्ये नव्हतं, तर बॉक्सच्या पुठ्ठ्यांमध्ये होतं. जीन्सऐवजी तो हे बॉक्स कोकेनच्या लिक्विड सोल्युशनमध्ये बुडवून सुकवायचा आणि त्यात जीन्स पॅक करायचा. पोलीस जीन्स तपासायचे जिथे कोकेन नसायची आणि ते बॉक्स फेकून द्यायचे. पाब्लोचे लोक कचऱ्यातून ते बॉक्स उचलायचे आणि त्यातून कोकेन काढायचे. अशा वेगवेगळ्या आयडियाजमुळे तो रोज पंधरा टन कोकेन यू एस एला पाठवायचा. त्याने धंद्यात एक नियम बनवला होता, प्लाता ओ प्लोमो, म्हणजे पैसा किंवा गोळी. याचा साधा अर्थ असा की जर तुम्ही माझ्या धंद्यात अडथळा आणला तर एकतर माझ्याकडून लाच घ्या, मी इतकी लाच देईन की तुमच्या सात पिढ्या बसून खातील, नाहीतर मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला ठार करेन. पाब्लोने इतका काळा पैसा कमवला की त्याला ठेवायला जागाच नव्हती. त्याने आठशेपेक्षा जास्त घरं बांधली जिथं तो पैसा ठेवायचा. जेव्हा ही घरं कमी पडू लागली तेव्हा त्याने जमीन खणून पैसे ठेवायला सुरुवात केली. त्याच्या श्रीमंतीचा अंदाजा यावरून लावता येईल की एकदा त्याच्या मुलीला थंडी वाजत होती तेव्हा त्याने थंडीपासून वाचण्यासाठी सोळा कोटी रुपयांच्या नोटा जाळून शेकोटी केली होती. पाब्लोने हेसिएंडा नेपल्स नावाचं आलिशान घर बांधलं होतं. त्यात त्याने एक पूर्ण प्राणी संग्रहालय बनवलं होतं, ज्यात चित्ते, पक्षी, हिपोपोटामस, जिराफ असे अनेक प्राणी होते जे columbia च्या प्राणी संग्रहालयातही नव्हते. या घरात विमानतळ, तलाव, सगळ्या सुखसोयी होत्या. पाब्लोला खूप पैसा मिळाला होता, पण त्याला हे माहिती होतं की सुरक्षित राहायचं असेल तर सरकार त्याच्या खिशात हवी. त्याने कोलंबियन सरकारला दहा बिलियन डॉलर्स म्हणजे जवळपास ऐंशी हजार कोटी रुपये देण्याची ऑफर दिली, ज्याने देशाचं कर्ज फिटेल, पण बदल्यात त्याने धंद्याला सपोर्ट मागितला. सरकारने हा प्रस्ताव नाकारला, जे योग्य होतं. मग पाब्लोने स्वतः राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला.
त्याने रॉबिनहुड सारखी इमेज बनवण्यासाठी church, gardens, football stadium, hospital, शाळा बांधल्या. गरिबांना मोफत पैसे वाटायला सुरुवात केली. या चांगल्या कामांमुळे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये पाब्लोला कोलंबियन संसदेत सदस्य म्हणून निवडलं गेलं. पण दोन वर्षांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये विरोधी पक्षांनी त्याच्या गुन्हेगारी कृत्यांचा पर्दाफाश केला. त्यामुळे त्याला राजीनामा द्यावा लागला. तरीही त्याने आणखी जोशात काम सुरू ठेवलं. राजकारणात तो मैत्री करण्यासाठी गेला होता, पण तिथे त्याचे शत्रू तयार झाले होते. लुईस कार्लोस गलान, जे एक प्रेसिडेंट उमेदवार होते, ते त्याचे शत्रू बनले आणि अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पाब्लोने त्यांची गोळ्या घालून हत्या केली. एका पंतप्रधान पदाच्या उमेदवाराला त्याने सहजासहजी मारलं होतं. त्यामुळे पंतप्रधान बनण्यासाठी कोणीच पुढे येत नव्हतं. एक माणूस पुढे आला होता, पण सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पाब्लोने प्रेसिडेंट उमेदवार सीझर गव्हेरियाला मारण्यासाठी एका विमानात बॉम्बस्फोट घडवला, ज्यात एकशे सात लोक होते. सुदैवाने गव्हेरिया त्या फ्लाईटमध्ये नव्हते म्हणून ते वाचले, पण ते एकशे सात लोक जागीच ठार झाले. पाब्लोने शत्रूंना मारण्यासाठी स्वतःची आर्मी बनवली होती, ज्यावर त्याने एक अब्ज रुपये खर्च केले होते. त्याने त्याच्या आयुष्यात चार हजार लोक मारले, त्यात दोनशे जज आणि एक हजार पोलीस व सरकारी अधिकारी होते. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कोलंबियात अठ्ठावीस हजार दोनशे सदतीस खून झाले, ज्यामुळे Colombia murder capital of the world बनला. आंतरराष्ट्रीय दबावामुळे तत्कालीन प्रेसिडेंट सीझर गवेरियाने पाब्लोला शरण येण्याची वॉर्निंग दिली. तेव्हा पाब्लोने सरकारसमोर दोन अटी ठेवल्या. कोलंबियाने युएसएशी केलेला एक्स्ट्रॅडिशन करार रद्द करावा आणि दुसरी, तो स्वतःच्या बनवलेल्या तुरुंगात राहील आणि तिथे पोलिसांना येण्याची बंदी असेल. जेलमध्ये यायला पोलिसांनाच बंदी. सरकारवर दबाव होता म्हणून त्यांनी हे मान्य केलं आणि पाब्लोने ला कॅथेड्रल नावाचं स्वतःचं जेल बांधलं, जे फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षा कमी नव्हतं. स्विमिंग पूल, थिएटर, क्लब, धबधबे, विमानतळ, त्यात सगळं होतं. त्याच जेलमधून पाब्लोने ड्रग्सचा धंदा सुरू ठेवला, पण सरकार त्याच्या विरोधात ॲक्शन घेण्याच्या तयारीत होतं. त्याच्या जेलमध्ये जाऊन पोलीस त्याला अरेस्ट करणार होते, पण पोलीस येत असल्याची खबर लागताच पाब्लो जेलमधून साथीदारांसह फरार झाला. पुढचे दोन वर्ष कोणीच त्याला शोधू शकलं नाही. मग यू एस ए आणि कोलंबियन सरकारने सर्च ब्लॉक नावाची सहाशे जणांची टीम बनवली, जी चोवीस तास पाब्लोच्या शोधात होती. आणि एक डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव पाब्लोच्या चौवेचाळीसव्या वाढदिवशी जेव्हा त्याच्या कुटुंबाशी तो फोनवर बोलत होता, सर्च ब्लॉकने त्याचा फोन ट्रेस केला. तो मेडिलिनमधल्या एका घरात लपला होता. त्याला सर्च ब्लॉकच्या टीमनं घेरलं. त्याला कळालं तेव्हा त्याने पोलिसांवर गोळीबार करत पळण्याचा प्रयत्न केला, पण एका ऑफिसरने त्याला तीन गोळ्या मारून ठार केलं. त्याचा पैसा कुठे कुठे लपवला होता हे फक्त त्यालाच माहिती होतं. त्याच्या भाच्याने नंतर सांगितलं की त्याला पाब्लोच्या घरात भिंतीत अठरा मिलियन डॉलर सापडले. आजही त्याने अजून किती पैसा कुठे लपवलाय हे कोणालाच माहीत नाही. ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.